राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. मुंबईसह महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला, मराठवाड्यातही रिमझिम. पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकरांची बीए पास नसल्याची कबुली. नांदेड जिल्ह्यातील शिवसेनेची तू तू मैं मैं थांबेना, लोकांची कामे सोडून यांचेच भांडण निपटेना. संत्रा मोसंबीला फळपीक विमा योजना सक्तीची. राज्यात खरीप पीक विमा एकतीस जुलैपर्यंत काढता येणार. आता बातमीपत्र विस्ताराने. रात्रभराच्या विश्रांतीनंतर मुंबईसह महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला आहे. वरळी, दादर, वांद्रेसह वसई, विरार, नवी मुंबईत पावसाची संततधार कायम आहे. हवामान विभागाने मुंबईमध्ये मान्सून दाखल झाल्याची अधिकृत माहिती जारी केली. मुंबई शहरात काल रात्री आठ ते पहाटे पाच वाजेपर्यंत सात पॉईंट सत्याऐंशी मिमी, पूर्व उपनगरात सोळा पॉईंट अडुसष्ट मिमी आणि पश्चिम उपनगरात बारा पॉईंट सत्याऐंशी मिमी पावसाची नोंद झाली आहे. दुसरीकडे तळकोकणातही मान्सूनने जोरदार हजेरी लावली. सावंतवाडी, कुडाळ, देवगड, मालवण अशा सर्वच तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली घाटात तर काही ठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटना घडल्या आहेत. शिवाय लातूर, उस्मानाबादसह मराठवाड्याच्या अनेक भागात पावसाची रिमझिम सुरू आहे. आतापर्यंत प्रतिज्ञापत्रामध्ये कोणतीही चुकीची माहिती दिली नाही असा दावा करणाऱ्या पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी प्रथमच आपण बीए नसल्याचं मान्य केलं आहे. लोणीकर यांनी दोन हजार नऊच्या प्रतिज्ञापत्रामध्ये आपण बीए प्रथम वर्षाला असल्याचा दावा केला होता, पण प्रत्यक्षात लोणीकर यांनी मुक्त विद्यापीठामध्ये बीए ला प्रवेश घेण्यासाठीची पात्रता परीक्षा दिली होती. त्यामुळे लोणीकर आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात चुकीची किंवा खोटी माहिती देणं हा गुन्हा असून तो सिद्ध झाल्यास मंत्रिपदासह आमदारकीही रद्द होण्याची शक्यता असते. यामुळे आता काँग्रेसनं दाखल केलेल्या तक्रारीनंतर लोणीकर यांच्यावर भाजप पक्ष आणि निवडणूक आयोग काय कारवाई करणार हेच पाहायचं आहे. हा वाद ताजा असतानाच काल लोणीकरांनी कौटुंबिक माहिती दडवल्याचा आरोप काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंतांनी केला. लोणीकरांना दोन पत्नी असताना प्रतिज्ञापत्रात त्यांनी एकच पत्नी असल्याचं नमूद केलं. त्यामुळे कौटुंबिक माहिती लपवल्यामुळेही लोणीकर यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे. असं असलं तरी आपल्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ केल्याने काँग्रेस नेत्यांवर आपण अब्रू नुकसानीचा खटला दाखल करणार असल्याची माहिती लोणीकर यांनी दिली.
नांदेड जिल्हा शिवसेनेला पदाधिकाऱ्यांची निवड हा एक अभिशाप ठरत आहे. अगोदर बराच काळ जिल्हा प्रमुख पदे रिकामे राहिल्यानंतर निवड झालेले दोन्ही जिल्हा प्रमुख बदलले गेले आणि येथून नवीन वादाला सुरुवात झाली. नवीन निवडले गेलेले पदाधिकारी यांचा एक गट व विना पदाधिकाऱ्यांचा एक गट असे गट पडून कबड्डी खेळास सुरुवात झाली. याचा एक अध्याय महानगरपालिका विरोधी पक्षनेतापदी बालाजी कल्याणकर यांची निवड होऊन पूर्ण झाला. याच्यात घडलेले रामायण संपते ना संपते तोच एक गट मुंबई मुंबईला शिवसेना भवनात दाखल झाला. त्या गटाची वारी संपल्यावर आता दुसरा गट मुंबईत तळ ठोकून आहे. दोन दिवसात काय घडते याकडे संपूर्ण नांदेडच्या शिवसैनिकांचे लक्ष लागले असून दर दोन तासाने शिवसैनिकांच्या गटामध्ये नवनवीन अफवांना पेव फुटत आहे. त्यामुळे आता हा मनोरंजनाचा सामना कोण जिंकते, उद्धव ठाकरे कोणाच्या पारड्यात आपले माप टाकतात आणि दोन्ही गटांच्या भांडणात बबनराव थोरातांचे काय होते यासाठी सर्वांचे लक्ष लागले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. राज्यात मुग्र हंगामासाठी संत्रा आणि मोसंबी पिकाला सक्तीची विमा योजना लागू करण्यात आली आहे. अर्थात ही योजना फक्त आठ जिल्ह्यात उपलब्ध राहील. प्रायोगिक तत्वावर हवामानावर आधारित पथदर्शक फळपीक विमा असे या पीक विमा योजनेचे नाव आहे. वर्धा, बुलढाणा, नागपूर, हिंगोली, अमरावती या जिल्ह्यात संत्रा आणि मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळेल. मात्र यवतमाळ, वाशिम, अकोला या जिल्ह्यातील फक्त संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. कर्जदार शेतकऱ्यांना ही योजना सक्तीची असल्यामुळे बँकेतून या शेतकऱ्यांकडून विमा हप्ता म्हणून चोवीसशे ते तेहतीसशे रुपयांच्या दरम्यान रक्कम कापली जाईल. बिगर कर्जदार शेतकऱ्यांना वीस जून पर्यंत या योजनेत सहभाग घेता येईल. त्यासाठी हेक्टरी छत्तीसशे रुपये हप्ता भरावा लागणार असून यातून हेक्टरी साठ हजार रुपयांचे विमा संरक्षण मिळणार आहे. राज्यात चालू खरीप हंगामासाठी पीक विमा काढण्याचे काम सुरू झाले आहे. विमा योजनेत भाग घेण्यासाठी शेतकऱ्यांनी बँकांकडे अर्ज दाखल करण्याकरता शेवटची मुदत एकतीस जुलैपर्यंत ठेवण्यात आली आहे. अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, बुलढाणा या जिल्ह्यातील अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना कपाशीसाठी विमा उतरवताना विम्या हप्त्यांसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे. इतर शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदान दिले जाणार आहे. या जिल्ह्यांमधील इतर पिकांचा सर्व शेतकऱ्यांचा पन्नास टक्के विमा हप्ता शासनाकडून भरला जाणार आहे.
सोयाबीन, सूर्यफूल, कापूस, कांदा, ऊस, तीळ, भुईमूग, कारळे, उडीद, मूग, तूर, मका, नाचणी, बाजरी, ज्वारी, भात या पिकांसाठी राज्यभर विमा उपलब्ध आहे. शेतकऱ्यांना बँकामध्ये विमा हप्ता भरून पीक विमा काढता येईल. कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना त्यासाठी बँकांमध्ये जाऊन अर्ज भरून द्यावा लागणार आहे. विम्याच्या अटी शर्ती, विमा संरक्षणाची रक्कम तसेच हप्त्याची रक्कम याची सविस्तर माहिती कृषी विभाग तसेच बँकांमधून दिली जाते, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. एअर इंडिया विमानाच्या जेवणात सापडली पाल, प्रवासी संतप्त. दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या कालावधीमध्ये बालकामगार विरोधी मोहीम अंतर्गत सव्वीसशे शहात्तर बालमजुरांची सुटका. आंध्र प्रदेशच्या विशाखापट्टणममध्ये एक बस गोदावरी नदीत कोसळली, एकवीस प्रवाशांचा मृत्यू. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी एम एस आर डी सीचे तीन अधिकारी निलंबित. आजचा सुविचार. आशेचे निराशेचे असे अनेक प्रसंग येतात, पण विचारांचा भक्कम पाया असणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात. सोनल, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. मुंबईसह महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला, मराठवाड्यातही रिमझिम. पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकरांची बीए पास नसल्याची कबुली. नांदेड जिल्ह्यातील शिवसेनेची तू तू मै मै थांबेना, लोकांची कामे सोडून यांचेच भांडण निपटेना. संत्रा मोसंबीला फळपीक विमा योजना सक्तीची. राज्यात खरीप पीक विमा एकतीस जुलैपर्यंत काढता येणार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.